दुसरा बैल मैदान झालं होतं, त्यावेळेस 5 गट बाद झाले होते. त्यावेळेस सुनील मोरेंनी आवर्जून सांगितलं, एक कान मंत्र दिला आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे त्या म्हणजे माणसाचा शब्द डावलत नाही कोणी. आम्हाला त्यांनी पहिलं सजेशन दिलं की फाटी उत्कृष्ट आहे परंतु तास दिसत नाहीत आणि तास जुळाक आहेत म्हणून. मग त्याच्यावर गावकऱ्यांनी सगळ्यांनीच विचार केला आणि आतापर्यंत जेवढी मैदान झालं ते सगळ्यांनी 5-5 हजार रुपये प्रमाणे वर्गणी काढली आणि मैदानाला खर्च करायचं ठरवलं. जिथं 10 तास होती तिथं 8च तास तयार केली आणि पहिली तास जी होती ती 10 फूट भरत होती आतली रुंदी. मोरे म्हणले आपल्याला मैदानात पावसाळ्यात मैदान चांगलं होण्यासारखं मैदान आहे, पेडगाव फाटीसारखी फाटी आहे, तुम्ही काही करा पण ही तास जुनी तास मोजून नवीन तास रुंद पाडा. त्याच्या
मंडळी, जय जवान जय किसान. सूर्य मावळत्याला चाललेला आहे आणि आपण एक भव्य आणि दिव्य मैदान भरतं. दरवेळेस आपण या मैदानाची बाईट घ्यायला आवर्जून येत असतो, कारण मैदानच तेवढ्या तोलामोलाचं आहे. आज आपण कातर खटावच्या फाटीवरती आलेलो आहे आणि फाटीमध्ये थोडीशी त्रुटी होती की फाट्या अरुंद होत्या आणि ती सुद्धा त्रुटी आता या आयोजकांना काढलेले. जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं दिनांक 9/5/2025 रोजी एक दुसरा एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. आपल्या बरोबर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम मैदान सांगितलंच की देवीच्या यात्रेनिमित्त काय मैदानाविषयी सांगचाल?
मैदानाविषयी सांगायचं झालं तर आता मागच्या एक महिन्यापूर्वी महालक्ष्मी केसरी म्हणून रानमाळ्यातलं कातरखटाव मधलं एक मैदान झालं होतं, ते पण दुसरा बैल मैदान झालं होतं. त्यावेळेस 5 गट बाद झाले होते. त्यावेळेस सुनील मोरेंनी आवर्जून सांगितलं, एक कान मंत्र दिला आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे त्या म्हणजे माणसाचा शब्द डावलत नाही कोणी. आम्हाला त्यांनी पहिलं सजेशन दिलं की फाटी उत्कृष्ट आहे, परंतु तास दिसत नाहीत आणि तास जुळाक आहेत म्हणून. मग त्याच्यावर गावकऱ्यांनी सगळ्यांनीच विचार केला आणि आतापर्यंत जेवढी मैदान झालं ते सगळ्यांनी 5-5 हजार रुपये प्रमाणे वर्गणी काढली आणि मैदानाला खर्च करायचं ठरवलं. जिथं 10 तास होती तिथं 8च तास तयार केली आणि पहिली तास जी होती ती 10च फूट भरत होती आतली रुंदी. मोरे म्हणले आपल्याला मैदानात पावसाळ्यात मैदान चांगलं होण्यासारखं मैदान आहे, पेडगाव फाटीसारखी फाटी आहे, तुम्ही काही करा पण ही तास जुनी तास मोजून नवीन तास रुंद पाडा. त्याच्यावर विचार केला, पडळ कारखान्याला रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून आम्ही त्या मळीच्या पाण्याचे 5 टँकर मागवले. जुन्या तासात ते सगळे टँकर टाकले आणि त्याच्यामध्ये माती मिक्स केली, त्याच्यामुळे त्याला घट्टपणा आला. सगळी जुनी तास मोजवून घेतली आणि 2 दिवस त्याला रोलिंग केलं आणि 10 फाट्याच्या ऐवजी 8च फाट्या असू द्यात तरी चालतील, पण 15 फूट रुंदी पाहिजे मध्ये. मग त्या सजेशन नुसार टेप टाकून कुठल्याही फाटीला तुम्ही आता टेप टाका, ते अंतर 15 फूटच भरेल अशी फाटी तयार करून घेतली.
नक्कीच धन्यवाद बैलगाडी मालकांचा आणि मोरेंचा तुम्ही मान ठेवला. त्याचबरोबर आता या मैदानासाठी प्रवेश फी किंवा बक्षीस वितरण काय सांगताल?
प्रवेश फी 800 रुपये राहील आणि 7 बक्षीस ठेवलेत. प्रत्येक बक्षीस म्हणजे फायनलच्या गाडी मालकांना डबल ढाल आहे, प्रत्येक गाडीला डबल ढाल, कारण प्रत्येकाला वाटतं आपल्या घरी काहीतरी जावं. त्यामुळं आतापर्यंत झालेल्या मैदानाला प्रत्येक मैदानाला डबल ढाल होती, ह्याही मैदानाला डबल ढाली आहेत. क्वार्टर फायनलच्या आतापर्यंत आम्ही कधी केला नव्हता, ह्यावेळेस क्वार्टर फायनल घेतलाय. क्वार्टर फायनलला पण 7 गाड्या काढणार आणि त्या 7 गाड्यांना प्रत्येक क्वार्टर फायनलच्या गाडीला सुद्धा डबल ढाल देणार.
आणि तो क्वार्टर फायनल पळवला जाणार का उत्तेजनार्थ बक्षीस?
जर गाड्या म्हणजे लिमिटेड असतील तर आमचा विचार आहे की मैदानाला भरपूर वेळ असेल तर क्वार्टर फायनल पण पळवायचा, अशी आमची एक इच्छा आहे. जसं फायनलला 7 गाड्या पळणार तशा क्वार्टर फायनलला पण 7 गाड्या पळवल्या जातील आणि बक्षीस फायनलचे वेगळे आहेत आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकी डबल ढाल आहे.
आणि मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झाली.
आजपासून ऑनलाईन नोंद चालू झाली आहे. 6, 7, 8 3 दिवस ऑनलाईन नोंद आहे. गट 99% आम्ही आदल्या दिवशी काढतो. गाड्यांची संख्या जर कमी असेल तर मग गट मैदाना दिवशी काढणार.
प्रत्येक वेळेस आम्ही मैदानाला येत असतो, बाईटला आपणच बोलताय.
त्याच्या मागचं कारण आहे की म्हणजे वडिलांपासून हा आमच्या घरातला नाद आहे आणि बरीच लोक अशी बोलतात की आम्हाला ह्यातलं काही समजत नाही. मैदानाला आम्ही सगळं नियोजन आयोजन करतो पण बोलता येणार नाही आणि मला बोलायचं सवय असल्यामुळे प्रत्येक वेळेस मी बोलतो, कारण त्यातलं प्रत्येक गोष्ट आपल्याला माहित आहे.
नक्कीच लोकांना काय आव्हान करचाल मैदानाला येण्यासाठी?
बऱ्याच लोकांना मग आम्ही दुसरा बैल मैदान घेतोय, म्हणजे बऱ्याच लोकांच्या वस्त्रांनी दात लावलेले आहेत. मग कुठंतरी दुसऱ्याचे मैदान बऱ्याच ठिकाणी बघतोय आपण, आदत बैल पडतंय, ओपन पडतंय, पण दुसरा बैल मैदान लोक घेत नाहीत. पण दुसऱ्या बैलामध्ये आदत पण पळतोय, ओपन वाला पण पळतोय. मग म्हटलं दुसरा बैल मैदानच ठेवूया, जेणेकरून आमच्या बारावाड्यातले जी लोक आहेत त्यांचे सगळ्यांच्या वस्त्रांनी दात लावलेले असतात. मग त्यांची एक इच्छा असते की आदत मैदान घेतलं की आम्हाला पळता येत नाही, मग दुसरा ठेवा, त्यामुळे दुसरा मैदान घेतलंय. आणि मी बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेन, आतापर्यंत कातर खटावकर म्हणून आम्ही एकच करत आलोय की जिथं जिथं बैलगाडी मालकांना अडचण येते ती प्रत्येक अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतो आम्ही. ज्या अडचणी आला फाटी अरुंद आहे तुमची रुंद करा, ती केली. तास आम्ही ऊसाच्या रेझरनं टाकत होतो, लोक म्हणली तास दिसत नाहीत, नांगराचा तास पाहिजे. ह्या वेळेस आम्ही नांगराचा तास टाकलेत. लोकांचं म्हणणं होतं फाटी म्हणजे तास दिसत नाही, त्यामुळे ह्या वर्षी ज्या बैलगाडी मालकांच्यातून जे जे बदल करण्यासाठी सांगतील ते 100% आम्ही प्रयत्न करतो की ते बदल व्हावेत. कारण पुढे मैदान भरपूर असतात. जसं पेडगावला सुनील मोरे यांचं मैदान असतं मोठं, तसं आषाढी एकादशीला इथं विठ्ठल केसरीचं मोठं मैदान भरतं की आज विठ्ठल नानांना तिथे 1,18,000 बक्षीस मिळालं होतं. पण हे अजून मैदान पुढे आहेत, मग त्याच्या अगोदरच हे नियोजन आणि बदल व्हावेत. त्यामुळे हे उन्हाळ्यात जे काम होते ते पावसाळ्यात होऊ शकत नाहीत, म्हणून सगळे बदल आता करून घेतलेत. 8च गाड्या पळू द्या, काय अडचण नाही, पण 15 फुटाच्या फाटीतच पळू द्या, एवढी मोठी फाटी करून घेतली.
नक्कीच समालोचन आणि लाईव्ह कोणत्या माध्यमात?
लाईव्ह मध्ये पवन यादव P3 लाईव्ह आहेत आणि गावचीच्या सुनील मोरेंवर अतिशय प्रेम, त्यामुळे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर, गणेश तांबे आणि झेंडा पंच म्हणून सोमनाथ जगदाळे असे म्हणजे नियोजन आहे त्यांचं.
नक्कीच धन्यवाद. एक आगळं वेगळं मैदान म्हणून आपण नेहमीच पार पाडत असता. फाटी मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवीनच. तत्पूर्वी बैलगाडी मालकांतर्फे आणि माझ्या चॅनेलतर्फे मी तुमचं धन्यवाद देतो की एवढी चांगली फाटी ती व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोक बघतीलच.
ओके.